बघा मित्रांनो, मी एक ड्रायव्हर आहे. मी पण एक मराठी माणूस आहे. माझ्या मिसेसनी मला एक प्रश्न केला की मी एक यूट्यूबचा चॅनल चालू करू का, माझा यूट्यूब चॅनल चालेल का? तर कसं आहे मित्रांनो, तिला नाही आई ना वडील ना भाव ना बहीण. मग ती मला म्हणाली तुम्ही सांगा, तुम्ही जर सांगितलं तर मी एक नवीन यूट्यूब चॅनल चालू करते. है ना मनीषा?
हो.
म्हणून मग मी तिला म्हणलं कर मग यूट्यूब चॅनल चालू. मग तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असून द्या तिला. आपले महाराष्ट्रातली मराठी माणूस एक यूट्यूब चॅनल चालू केला आहे. जसं सूरज चव्हाण बिग बॉसमध्ये गेल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी जसा सपोर्ट केला तसा आमच्या मनीषाला थोडा सपोर्ट करा. बस ते चॅनलला लाईक, शेअर आणि फॉलो करा. मित्रांनो, आम्हाला काही एवढी एडिटिंग करता येत नाही व्हिडिओ, कारण की आम्ही नवीन चालू केला आहे. मनीषाला बी येत नाही एडिटिंग करता. म्हणून तुम्ही साधे सिंपल एक मराठी माणसाला तुमचा सपोर्ट हवा आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की आम्ही आता साधेच व्हिडिओ काढतो, फक्त जनतेला आवडत नसतील काय नसतील, फक्त तुम्ही एक पाच दहा मिनटं वेळ काढून व्हिडिओ बघा आणि एक लाईक करा फक्त आणि सपोर्ट करा.
करा.
बघा मित्रांनो, मनीषा आमची गावाला गेलती, कांदे महाग होतील म्हणून तिने कांदे गावाकडून किती आणलेत. इथे आहेत, परत इथे आहेत. पर त्या कांद्याला आता कोंब आले. कांदा काय महाग झाला नाही, पण महाग होतील म्हणून आले गावाकडून कांदे घेऊन. आता बसली नीट करत कांदे. मित्रांनो, दुसरं काय नाही, फक्त तुमचा सपोर्ट असून द्या. फक्त एक लाईक आणि चॅनल फॉलो करा आणि तुमच्या आसपास किंवा जवळपासच्या मित्र किंवा नातेवाईक कुणाला तरी हा व्हिडिओ शेअर करा आणि फक्त आमचे फक्त व्हिडिओ एक दहा मिनटं बघा, तेवढेच तुमचा सपोर्ट मिळेल. एक लाईक, एक शेअर. धन्यवाद.